नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना देव दिसत नाही, पण आपल्याला त्याचे अस्तित्व जागोजागी अनुभवायला मिळत असते. प्रत्येक कणाकणात परमेश्वराचा वास आहे. आपल्यातसुद्धा परमेश्वर आहे. जीव म्हणजेच आत्मा आपल्याला दिसत नाही, पण आत्मा शरीरातून निघून गेला तर आपण जिवंत राहत नाही. तसेच परमेश्वर दिसत नाही, पण प्रत्येक ठिकाणी परमेश्वर असण्याची जाणीव आपल्याला होते. तसेच मनुष्याच्या नऊ गोष्टी सांगितल्या आहेत. ज्यांच्यात हे गुण दिसून येतात ते साधारण व्यक्ती नसतात, तर त्यांना सर्वश्रेष्ठ मानण्यात येते. प्रत्येकात हे लक्षण दिसत नाही, पण ज्या पण व्यक्तीत हे गुण दिसतात ते आपले नावाचा डंका संपूर्ण जगभरात वाजवल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मामागे काहीतरी उद्देश नक्की असतो. मनुष्य जन्म मिळणे सामान्य गोष्ट नाही. चौऱ्याऐंशी लाख जन्म पार केल्यानंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो. पृथ्वी तलावर खूप प्रकारचे जीवजंतू, किटाणू, प्राणी आहेत, पण जी कामे मनुष्य करू शकतो ते दुसरे कोणीच करू शकत नाही. म्हणून आपण परमेश्वराचे धन्यवाद मानले पाहिजे की त्याला मनुष्य जन्म मिळाला आहे. तर प्रत्येकाने जनकल्याणासाठी कार्य केले पाहिजे. काही लोक मनुष्य जन्मात येऊन जनावरांसारखा व्यवहार करतात. हे खरे आहे की आपल्यातले काही लोक खूप भाग्यशाली असतात, कारण त्यांच्यावर ईश्वराची विशेष कृपा असते. काही दैवी शक्ती त्यांच्या आसपास असतात, जे त्यांना प्रत्येक वेळी योग्य मार्ग दाखवतात, प्रत्येक संकटात त्यांना मदत करतात. अशा व्यक्ती स्वतः योग्य मार्गावर चालतात आणि दुसऱ्यांनासुद्धा धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतात. पण तुम्हाला कसे कळेल की तुमच्यासोबतसुद्धा अशा अलौकिक आणि अद्वितीय शक्ती आहेत आणि त्या कायम तुमचे रक्षण करतात? कित्येकदा तुम्ही मृत्यूला स्पर्श करून निघून जातात. अनेकदा तुम्ही मोठ्या दुर्घटनेतून वाचतात किंवा कोणत्याही मोठ्या संकटात पडत नाही. हे सगळे त्या अलौकिक शक्तीमुळे होते जे तुमचे सदैव रक्षण करत असते. मग तुम्ही माना किंवा नका मानू, पण ते सदैव तुमच्या आजूबाजूला असतात. आज आपण असे नऊ संकेत जाणून घेऊ. त्यावरून तुम्हाला कळेल की तुम्ही बाकी सामान्य व्यक्तींपेक्षा वेगळे आहात आणि परमेश्वर सदैव तुमच्या सोबत आहे. चला तर जाणून घेऊ ते संकेत कोणते आहेत. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.
तर पहिले संकेत आहे, मनुष्य कोणतेही कार्य करताना सुखदुःखाचा विचार करत नाही. कोणत्याही परिस्थितीत ते आपले कार्य करणे बंद करत नाही. मग कितीही संकटे येवो, तो आपल्या मार्गावरून भटकत नाही. प्रत्येक परिस्थितीत आपली कामे करत असतो. मग त्याला जग चांगले म्हणो किंवा वाईट म्हणो, तो आपली कामे पूर्ण इमानदारीने करतो. त्याला स्वतःवर आणि परमेश्वरावर पूर्ण विश्वास असतो. एक ना एक दिवस त्याला सफलता नक्कीच मिळते. त्याचबरोबर दुसरे संकेत आहे, जो व्यक्ती कधी दुसऱ्यांची निंदा करत नाही, तो नेहमी दुसऱ्यांविषयी चांगलेच बोलतो. आजकाल छोट्या छोट्या गोष्टीत दुसऱ्यांच्या चुका काढतात, त्यांच्याविषयी वाईट बोलतात, पावलोपावली दुसऱ्यांचा अपमान करतात, दुसऱ्यांची निंदा करतात, चुगली करतात, दुसऱ्यांशी दुर्व्यवहार करतात. अशा निंदाजनक कामांमुळे ते लोक जीवनात कधी सफळ होत नाही. मात्र जे लोक कधी कोणाची निंदा करत नाही, कोणाविषयी वाईट बोलत नाही, असेच लोक अलौकिक शक्तींचे प्रतीक असतात. तिसरा संकेत आहे, जो व्यक्ती आपला दिवसभराच्या कामातून मिळालेला वेळ परमेश्वराच्या भक्तीत व्यतीत करतो आणि परमेश्वरालाच सत्य मानतो आणि त्यांची अनुभूती घेतो. वास्तविक अशा व्यक्तींच्या आसपास ईश्वरीय शक्तींचे कवच असते, ज्यामुळे त्याला परमेश्वराचा आभास होतो. अशा लोकांना परमेश्वरावर पूर्ण विश्वास असतो. ते सुखदुःखात परमेश्वराची आठवण करतात आणि कधी परमेश्वराचा अपमान करत नाही. चौथे संकेत आहे, जो व्यक्ती समाजाप्रती आपले कर्तव्य समजून चांगले आणि पुण्याचे काम करतात, संकटात असणाऱ्या तशाच गरीब आणि गरजू लोकांची मदत करतात, नैसर्गिक आपत्ती आल्यास पशुपक्ष्यांची मदत करतात, वृद्ध तसेच अपंग व्यक्तींना कधी अपमान करत नाही, कधी कोणाला हीन समजून त्यांचा तिरस्कार करत नाही, तो मनुष्यात सर्वश्रेष्ठ असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात. ज्या लोकांवर परमेश्वराची कृपा असते त्यांच्यातच असे लक्षण दिसून येतात. जो स्वतः पुण्यकर्म करतो आणि दुसऱ्यांनाही असे काम करण्यात प्रेरित करतो. त्याचबरोबर पाचवे संकेत आहे, जो व्यक्ती कधी दुसऱ्यांवर अन्याय करत नाही, कधी दुसऱ्यांचे धन घेत नाही, कधी दुसऱ्यांच्या कमजोरीचा फायदा उठवत नाही, तीच व्यक्ती सर्वश्रेष्ठ असते. मनुष्य कधी दुसऱ्याच्या आजीविकेला नुकसान पोहोचवत नाही, कधी दुसऱ्यांशी वैर करत नाही, अशी व्यक्ती आपले नाव लौकिक करते. सहावे संकेत आहे पूर्वाभास होणे. जगात काहीच लोक असे असतात. त्यांच्याजवळ अशी अनोखी शक्ती असते. त्यांना विशेष अशा घटनांचा आभास आधीच होत असतो. भविष्यात काही वाईट घडणार असते त्याचा दृष्टांत त्यांना आधीच होत असतो. अचानक ते बेचैन व्हायला लागतात. आजूबाजूचे वातावरण बदललेले दिसते. त्यांना अचानक असे दृश्य दिसतात जे अशुभ मानले जातात, ज्यामुळे यांना समजते की काहीतरी वाईट घटना घडणार आहे. अशा वेळी हे सावध होतात. सातवा संकेत आहे, काही लोकांना आपल्या आसपास विशिष्ट प्रकारची सुगंध येत असते. सुगंधित फूल, धूप, अगरबत्तीचा हलकासा सुगंध त्यांना येत असतो. हे त्यांच्या आसपास परमेश्वराच्या उपस्थितीचा संकेत आहे आणि देवी देवतांचा आशीर्वाद त्यांच्यावर सदैव राहतो. आठवे संकेत आहे, आपल्या शास्त्रात ब्रह्ममुहूर्ताचा वेळ खूप खास मानला जातो. ही दिवसाची सर्वात महत्त्वाची वेळ असते. शास्त्र पुराणात याला परमेश्वराची वेळ म्हटले आहे, कारण यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते, म्हणून ब्रह्ममुहूर्ताला सर्वश्रेष्ठ मानले जाते. जास्त करून लोकांची झोप ब्रह्ममुहूर्त संपल्यावर उघडते, पण काही व्यक्तींची झोप जर ब्रह्ममुहूर्तावर उघडत असेल, हा सुद्धा एक अलौकिक संकेत मानला जातो. नियमित ब्रह्ममुहूर्तावर उठणारे लोक जीवनात कधीच असफल होत नाही. यावेळी उठणारी व्यक्ती सदैव प्रसन्न राहते, परमेश्वराच्या भक्तीत आपले मन लावते. यांची बुद्धी इतर लोकांपेक्षा तेजस्वी राहते, म्हणून हे खूप समजदार असतात. तसेच मनाने अतिशय शांत असतात. हे कधी क्लेश किंवा भांडण करताना दिसत नाही. हे कधी कोणाच्या विवादात फसत नाही. अशा व्यक्ती परमेश्वराच्या इच्छेने असे करत असतात. नववे संकेत आहे, आपण बऱ्याचदा धार्मिक स्थळांवर कीर्तन, भजन अथवा कथा ऐकायला जातो. कितीही छान कथा अथवा कितीही छान कीर्तन भजन असू द्या, तरीही थोडे का होईना आपले मन विचलित होतच असते. आपल्या आजूबाजूच्या लोकांचा किंवा आपल्या घरेलू समस्यांचा विचार करायला लागतो. पण काही लोक असे असतात की ते भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यात एवढे तल्लीन झालेले असतात की त्यांना कुठल्याच गोष्टीचे भान राहत नाही. त्यांना फक्त परमेश्वराच्या नावाचा गजर ऐकायला येतो. ढोल, पखवा, बासरी, मृदंग अशा सुंदर आणि शुभ ध्वनी ऐकायला येतात. नक्कीच अशा व्यक्तींवर परमेश्वराची असीम कृपा असते आणि परमेश्वर त्यांच्या खूप जवळ असतात. जी व्यक्ती परमेश्वराच्या चरणाशी परमसुखाचा अनुभव करतो आणि ईश्वर भक्तीला खरा आनंद समजतो. अशा व्यक्ती कधी दुःखी होत नाही किंवा कोणाला दुःखही देत नाही. अशा व्यक्तीचे मन, मस्तिष्क नेहमी शांत राहते. जो कधीच सत्य आणि सन्मार्गावर विचलित होत नाही, हाच त्याला परमेश्वराकडून मिळालेला विशेष आशीर्वाद असतो. त्यामुळे ते नेहमी समाजात आदर आणि स्थान मिळवतात. जर तुम्ही कधी लालचमध्ये येऊन कोणाशी धोका करत नाही, कोणाचे पैसे लुबाडत नाही, आपल्या मित्रांसोबत किंवा परिवारातील सदस्यांसोबत दगाबाजी करत नाही, कधी लाजिरवाणी गोष्ट करत नाही, सर्वांशी गोडी गुलाबीने राहतात, तर नक्कीच तुम्ही पुण्यात्मा आहात. अशी व्यक्ती ज्या घरात राहते तेथे नेहमी सुख शांती बनून राहते. त्यांच्यामुळे परिवारातील सदस्य पापांपासून मुक्त होतात आणि सुखी जीवन जगतात. प्रेक्षक मित्रांनो, हे नऊ संकेत ज्या व्यक्तींमध्ये असतात त्यांच्यावर परमेश्वराची विशेष कृपा असते असे समजावे. तुम्हाला असे संकेत मिळतात तर अवश्य तुम्हीसुद्धा परमेश्वराच्या छत्रछायेखाली जगत आहात. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.